जनसमुदाय जमलाय. त्याच्यामुळे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ मिंधे, फेकनाथ मिंधे यांना म्हणे मिरच्या झोंबलेल्या आहेत, मिरच्या. अरे आता फक्त मिरच्या झोंबला जो ठेचा आतमध्ये जायचा आहे. काय म्हणाले आपण? भास्करराव सांगितलं मगाशी, आपण सांगितलं. काय म्हणाले? त्यांनी सांगितलं की शिवसेनेने म्हणे हिंदुत्व सोडलं आणि ते हिंदुत्व सोडल्यामुळे आम्हाला शिवसेना सोडावी लागली. शिवसेनेने विचार सोडला. अरे अडीच वर्ष त्या सरकारमध्ये आपण मंत्री म्हणून चरत होतात ना, काम करत नव्हता, चरत होतात ना. मग त्या अडीच वर्षामध्ये आपण जेवढे खोके जमा केलेले आहात ते शिवसेनेच्या तिजोरीत जमा करा पक्षनिधी म्हणून. पन्नास खोके. तेव्हा मी सांगू इच्छितो माननीय उद्धव साहेब, हा विराट जनसमुदाय पहा, हे महाराष्ट्राचं आजचं चित्र आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात उसळलेला हा उद्रेक आहे. आपल्याला प्रभू श्रीरामाचे आशीर्वाद लाभलेले आहेत आणि या महाराष्ट्रामध्ये आपल्याला रामराज्य आणायचं आहे, शेतकऱ्यांचं राज्य आणायचं आहे, कष्टकऱ्यांचं राज्य आणायचं आहे, गद्दार गाडायचा आहे, गद्दारांचं राज्य गाडायचं आहे, गद्दारांचं राज्य उलथवून टाकायचं आहे आणि त्या गद्दारांना जमिनीमध्ये पन्नास फूट असं खाली गाडायचं आहे की पुढले शंभर वर्ष या महाराष्ट्रामध्ये गद्दारीचं नाव निघणार नाही आणि फक्त शिवसेना, शिवसेना आणि शिवसेनाच. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.